नमस्कार मित्रांनो, मी सचिन खुबीराम जयस्वाल. मी गेल्या 27 दिवसांपासून आझाद मैदान, मुंबई या ठिकाणी कायदेशीर परवानगी घेऊन माझ्या महाराष्ट्र पोलीस बंधू भगिनींच्या संघटनेला मंजुरी मिळावी आणि त्यांचे न्याय हक्क त्यांना मिळावे म्हणून कायदेशीर आंदोलनासाठी बसलेलो आहे. या 27 दिवसांमध्ये शासनामार्फत, यंत्रणेमार्फत आणि विरोधी पक्षांमार्फत अनेक वेळा माझे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. मला मैदानात बसू दिले जात नाही आहे, म्हणून मी फुटपाथवर बसून आंदोलन सुरू केलेले आहे. मी एक मोठा बॅनर बनवला होता, तो मोठा बॅनरही फाडण्यात आलेला. त्यानंतर मी एक छोटा बॅनर बनवला, तो बॅनरही काढून कुठेतरी टाकून देण्यात आलेला आहे. तसेच आंदोलनाच्या 24व्या दिवशी म्हणजे दिनांक 14/1/2021 रोजी रात्री 10 वाजता मी मैदानात बसलेलो असताना, आंदोलन सुरू असताना शासनाने, यंत्रणेने आणि विरोधी पक्षांनी मला माझ्या बसल्या जागेवरून फरफटत नेले आणि आंदोलन न करण्याची धमकी दिली. या दरम्यान माझ्या अंगाला अनेक जखमा झाल्या, माझ्या अंगातला शर्ट फाटला, पायातली चप्पल तुटली आणि इतरही नुकसान माझे झालेले आहे. त्यामुळे त्या दिवसापासून मी निर्णय घेतला की जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही आणि माझ्या महाराष्ट्र पोलीस बंधू भगिनींच्या संघटनेला मंजुरी मिळत नाही, तोपर्यंत शासनाने, यंत्रणेने, विरोधी पक्षांनी माझ्या अंगातून काढून घेतलेला शर्ट आणि पायातून काढून घेतलेली चप्पल मी घालणार नाही आणि हे आंदोलन मी अशाच प्रकारे सुरू ठेवणार आहे. आज 27वा दिवस आहे. आझाद मैदानाच्या बाहेर फुटपाथवर बसून माझे आंदोलन सुरू आहे. तरी सर्वांचे आशीर्वाद असू द्या, हीच मी सर्वांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.